मित्रांनो, आपला व्हिडिओ चालू होते. आपल्या आश्रमातून आम्ही बाहेर पडलेलो आहे आणि सध्या रिक्षामध्ये बसलेलो आहोत. मी आणि साईनाथ दोघेच आहोत प्रवासाला पुन्हा एकदा. आणि आजचा प्रवास चालू होतोय, गुरुवार आहे आज नेमका, आणि गुरुवार नोव्हेंबर 2024 कार्तिक पौर्णिमेचे दिवस चालू आहेत. आणि आज आम्ही चाललेलो आहोत गुरुशिखरांचं महाराजांचं दर्शन घ्यायला. बघू महाराज आपल्याला यश देतात का. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुशिखराबद्दल आणखी माहिती तुम्हाला देत राहील. जय गिरनारी. मित्रांनो, परिक्रमेसाठी गर्दी बघू शकताय. सध्या सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आपण चाललेलो आहोत गुरुशिखर सर करायला. गुरुशिखरला जाऊन आपण महाराजांचं पादुकांचं दर्शन घेणार आहोत, मनोहर पादुकांचं. त्यासाठी आपण आता आलेलो आहोत. मित्रांनो, हे आहे तळेटीतील बस डेपो आहे, जो खाली जुनागडवरून तळेटीला येण्यासाठी बस आहे. तिथे भरपूर प्रमाणात रिक्षा, ऑटो भरपूर आहे तिथे. परिक्रमेमुळे सध्या गर्दी असल्यामुळे रिक्षा पूर्ण भावनाथ मंदिरपर्यंत जे रेग्युलर येतात ते आता सध्या येत नाहीत परिक्रमेच्या काळात. त्या इथूनच बस डेपोपासूनच खाली वळतात. इतर वेळी ज्या रिक्षा असतात खाली जुनागडून येणाऱ्या त्या पूर्णपणे भवनाथ मंदिरपर्यंत म्हणजे जवळपास गिरनारच्या पायथ्याला मंदिराच्या पायरीवर जातात. पण सध्या परिक्रमेची गर्दी असल्यामुळे या बस स्टँडपासून रिक्षा वळतात, हे फक्त ध्यानात ठेवा. तिथून आपल्याला जर तुम्हाला हवी असल्यास पुन्हा दुसरी रिक्षा करू शकता. इथून वेगळ्या असतात रिक्षा वर जाणाऱ्या, आणि किंवा चालत जाऊ शकता. सकाळचे 7 वाजले आहेत, चाललेले आहेत. काही लोक परिक्रमेवरून येत आहेत. भरपूर प्रमाणात गर्दी आहे. कार्तिक पौर्णिमा आहे ती उद्या आहे, नोव्हेंबर 2024, आणि उद्या कार्तिक पौर्णिमा आहे 14 तारीख. आज 13 नोव्हेंबर आहे आणि आज आपण शिखर सर करायला आलेलो आहे 2024. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जेवढी देता येईल तुम्हाला मी बारीक सारीक माहिती या जुनागढ आणि गिरनार परिसरातील आणि गुरुशिखर त्यातील सर्व माहिती तुम्हाला मी देणार आहे. व्हिडिओ असाच चालू राहणार आहे थोडा थोडा. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला जेणेकरून तुम्ही जेव्हा कधी याल गिरनारला तर तुम्हाला सर्व माहिती माझ्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती भेटेल. आमचे सहकारी मित्र Miraj चे विशाल लोणकर सध्या नाश्ता करत आहेत सकाळ सकाळी. मित्रांनो, अशा प्रकारे ते काट्या इथं तुम्हाला विकतात विकत. 40 ते 50 रुपयाला एक काठी असते. ती काठी आपल्याला इथं घ्यायची आहे परिक्रमेला आणि गुरुशिखर चढताना. ही काठी फार मदत करते. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं असणार आहे. हा एक नंबर भाई साहब. उसको बोल दो इसमें वो आता नहीं किसे.
कहाँ से हो आप?
Sangli, महाराष्ट्र. महाराष्ट्र
ये सबको परेशान कर रहा है ये।
इसलिए बोलता हूँ सब. मित्रांनो, हे आहे लंबे हनुमान मंदिर आणि तेच नारळ फोडून आपल्या परिक्रमाची पहिली पायरी सुरुवात होती. भरपूर गर्दी आहे त्यामुळे पहिली पायरी दाखवणं शक्य नाही आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गुरु शिखर सर करायला आपली सुरुवात झालेली आहे. पहिल्या 5 पायऱ्या आपण चढून पुढे आलेलो आहोत आणि आता आपला प्रवास चालू झालेला आहे 10,000 पायऱ्यांचा. श्री गुरुदेव दत्त, जय गिरनारी. आणि आमचे सहकारी आज विशाल, Chandrakant, नाव अरविंद आणि साईनाथ यांच्यावर आपली 10,000 पायऱ्यांची गुरु शिखरची पर्वत यात्रा आपली सुरुवात झालेली आहे.
जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी.
श्री गुरुदेव दत्त.
दत्त
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्रीपाद अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दत्त. मित्रांनो, आपण गुरुशिखराकडे चाललेलो आहोत. 10,000 पायऱ्यांचा प्रवास. गिरनार पर्वत जो आपल्या सर्व पर्वत शिखरामध्ये सर्वात जुना पर्वत आहे, हिमालयापेक्षाही सर्वात जुना पर्वत गिरनार पर्वत म्हणून ओळखला जातो. श्वेतांचल पर्वत या नावाने सुद्धा आपल्या पुराणात त्याची ओळख आहे. आणि ह्या 10,000 पायऱ्यामागे चढण्यामागे एक खूप आध्यात्मिक असं महत्त्व आहे. 10,000 पायऱ्या चढताना आपली जी पापं आहेत ती पापं जळून जावीत असा त्यामागचा उद्देश आहे. त्यामुळे शक्यतो जाताना तर किमान 10,000 पायऱ्या चढून येताना तुम्ही रोपवेने आला तरी चालेल. 5,000 पायऱ्यांवर रोपवे तुम्हाला मिळतो, ज्याला तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकता किंवा त्या जागेवर पण तुम्ही तिकीट काढून घेऊ शकताय.
जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी. मित्रांनो, देवाच्या भक्तीला आणि दर्शनाला वयाचं बंधन नसते. इथं लहान मुलांपासून 90 वर्षाच्या वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत तुम्हाला आज या गुरुशिखराच्या पायरीवरचे प्रवास मिळेल, तुम्हाला बघायला मिळेल. यात आपल्या इथे एक महाराष्ट्रात एक ग्रुप आला आहे बुलढाण्यावरून, त्यामध्ये जवळपास 20 ते 25 वयोवृद्ध अशा महिला आहेत, त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यांच्या या वयात त्यांनी 10,000 पायऱ्यांचा प्रवास करायला आलेले आहेत. म्हणजे आपणही करू शकतो नक्कीच. ज्यांना 10,000 पायऱ्यांचा प्रवास ज्यांना भीती वाटते त्यांनी या महिलांचा आदर्श घेऊ शकता. भरपूर अशा महिला आहेत ज्या स्वतः आपल्या स्वतःच्या हिमतीवर आज गुरुशिखर सर करणार आहेत.
मारे दवाई मेरो.
मावशी, कुठलं गाव? गाव चिखली.
चिखली चिखली.
कुठं?
बुलढाणा.
बुलढाणा. ते तुमचाच ग्रुप आलाय का? मोठा ग्रुप आहे ते. बसमधून आलाय का?
मोठा करू.
हां, म्हणून म्हणलं. बुलढाण्यावरून आलेल्या त्या मावशी. ज्यांना 10,000 पायऱ्या सर करता येत नाहीत त्यांच्यासाठी 5,000 पायऱ्यांपर्यंत रोपवे किंवा डोली याची सुद्धा सोय आहे ते.
संपूर्ण असं गिरचं जंगल, ह्या गिरच्या जंगलात संपूर्ण हिरवेदाट घनदाट असं जंगल आहे मित्रांनो. बाजूला इतक्या नयनरम्य परिसरामध्ये आणि या शिखरावर दत्त महाराजांचं अक्षय निवासस्थान आहे. जर यापूर्वी व्हिजिट केला असेल तर याच्या अगोदर सुद्धा आपण गिरनारचा एक व्हिडिओ बनवला आहे, पण तो रात्रीच आहे. फर्स्ट टाईम आम्ही दिवसा शिखर सर करायला चालू केलेलं आहे. सकाळी 7:30 वाजता आपण पहिली पायरी पास केलेली आहे आणि आता आपला प्रवास चालू झालेला आहे. वाटेमध्ये तुम्हाला लिंबू सरबत, चहा, कोल्ड्रिंक्स सर्व प्रकारचे दुकाने, दिवस पण आणि रात्री पण. काल रात्री गेलेले भाविक आज सध्या परत येत आहेत. वाटेमध्ये आपल्याला वानरांचं दर्शन होतं इथे. भरपूर असे वानर आहेत बसलेत. चला आजी शिस्तीत जावा, गडबड वट्ट करू नका सांगतो. शिस्तीत जावा, एकदम शिस्तीत जावा. तुमचं वय किती?
बापा.
हो किती? 85. हो काय? चला चला चला.
आम्ही 55चे.
<laughs> हो चला चला, बस ज्या बसा, लय वेळ बसू नका, तेवढंच एक 2 मिनटं बसा.
आपण कमी आहे अर्ध्यात.
बसली बसू वाटते लय वेळ.
नाही नाही, या दोन या दोन पाहिले.
शिस्तीत या, शिस्तीत या, गडबड करू नका.
चला वजे वजे.
हां बघा मित्रांनो, आपल्यापेक्षा वयस्कर अशा आजी गोरशिखर सर करत आल्यात.
आले का तुम्ही?
बरं आलो आलो. मित्रांनो समोर कॅमेऱ्यात रोपे दिसत आहेत. ज्यांना पायरीने चालता येत नाही त्यांच्यासाठी 5000 पायऱ्यांवर रोपवेची सोय केलेली आहे. खूप चांगली सुंदर सोय. आणि याच्या रोपवेच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण पर्वताचं आणि ह्या जंगलाचं विहंगमय दृश्य त्या रोपवेच्या आत बसून तुम्हाला बघता येतं. पहिला 10,000 पायऱ्या चालणं हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो हा समोर दिसतो तो पूर्ण गिरनारचा प्रदेश, जंगल आणि समोर हा दातार पर्वत. याकडे तुम्हाला रोपवे पुन्हा एकदा दिसतोय. या डोंगरावर 5000 पायऱ्या टप्पा पूर्ण होतोय आणि या इथे आपला रोपवेचा एंड होतो. हा रोपवे तुम्हाला दिसतोय सध्या माझ्यासमोर कॅमेऱ्यातून आणि खाली जो दिसतोय तो पूर्ण तलेटीचा प्रदेश बघू शकताय.
मग त्यांनी तिथं सांगितलं
पुढे मागे पुढे मागे करत शिस्तीतपणे एका ठेक्यात आमचा प्रवास 10,000 पायऱ्यांकडे चालू आहे मित्रांनो.
ते गोरक्षनाथ आपलं गोपीचंदाला हे कळलं, म्हणजे ह्यांनी मोठं हे घेऊन तलावाचा मग घेऊन आलते कानातलं.
कारण दादा आमचे थोडे थकलेत, पण प्रबळ इच्छाशक्तीच्या जीवावर Chandrakant सर खूप म्हणजे खूप जोरदार पायऱ्या सर करतायत.
कोणाची मी काय थकलेलो नाही
आणि आमचे मार्गदर्शक साईनाथ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या 10,000 पायऱ्यांचा टप्पा आम्ही पूर्ण करणार. सोबत महाराजांचा आशीर्वाद असणारच आहे. या 10,000 पायऱ्यांवरील एक प्रमुख टप्पा आलेला आहे सध्या. माता देवीचं मंदिर आलेलं आहे इथं 4,000 पायऱ्यांच्या टप्प्यावर एक प्रमुख मंदिर, खूप सुंदर असं मंदिर आहे मित्रांनो. त्यानंतर पुन्हा आपण एकदा परत 10,000 पायऱ्यांकडेच कूच करतोय. आपण एवढा भला मोठा टप्पा पार करून आलो मित्रांनो. इतकं निसर्गरम्य आणि भव्य असं वातावरण. या शिळांची सावली पडलेली आहे सध्या या पायऱ्यांवर. या सावलीच्या आधारावर आपण सध्या पास करतोय. एका महत्त्वाच्या टप्प्यावर सध्या आपण आलो आहे. जे देवी मातेचं मंदिर आहे मोठं एक, बघू शकता ते गर्दी देवीच्या दर्शनाला. अंबा माता की.
बोला मात की.
लंबे मातेचं मंदिर आलं आहे. मातेचं दर्शन घेऊन आपण आता पुढे चाललेलो आहे. भरपूर छोटी छोटी मंदिरे त्या 10,000 पायऱ्यांवर तुम्हाला बघायला मिळतात. इथे एक गुहा आहे मित्रांनो, दत्तांचं छोटं मंदिर आहे.
हो या मागून या, मी बघतो थांब.
त्रिगुणरहितम दिलक्षम. वाटेत लहान लहान दुकान आहेत जिथे आपल्याला थंड खाण्यासाठी, पिण्यासाठी आणि खाण्यासाठी छोट्या छोट्या वस्तू पण मिळतात. तिथेच थोडे महाग मिळतात मित्रांनो, पण यांना बार्गेनिंग करू नका, कारण यांनी खालून खालून सर्व वस्तू यांनी प्रवासी कर किंवा महाग वस्तू आणलेल्या असतात, एवढ्या वर उचलून आणल्या असतात, त्यामुळे यांच्याशी रेटबाबत हुज्जत घालू नका, माझी विनंती आहे. खूप खूप छान छान वस्तू आहेत तुमच्यासाठी ठेवलेल्या आहेत मित्रांनो. गायत्री मातेच्या मंदिराजवळ आपण आता येतो सध्या मित्रांनो.
आणि आमचे मित्र अजून मागे आहेत. प्रत्येक टप्प्याला प्रत्येकाला घेऊन जायला लागतं संघ, थोडं जरी मागं पुढं होऊन चालत नाही, सगळ्यांना घेऊन जायचं आहे. लोकांमध्ये अट्रॅक्शन आहे गोप्रोबद्दल, गोप्रो कॅमेरा आणि ब्लॉगबद्दल. पाणी पण विकायला ठेवलेलं आहे मित्रांनो. नेमिनाथ भगवान, नेमिनाथ भगवान की पहिली टुंक तर आपण सध्या आलेलो आहोत. पाणी विकत मिळतं, पैसे देणं आपल्याला गरज आहे, कारण डोंगरावर त्यांनी पाणी कोणत्या परिस्थितीत आणले हे आपण विचारसुद्धा करू शकत नाही. मित्र अरविंदजी थकून बसलेले आहेत. सगळ्यात पहिला पुढे येऊन पाणी पिऊन नेमिनाथ भगवान की पहिली टुंक येथे येऊन आराम करतात. या आहे नेमिनाथ की भगवान, नेमिनाथ भगवान की पहिली टुंक या इथे तुम्ही बघू शकताय. Chandrakant आमचे पाणी पितात मागं. खूप सावली आहे इथं, बरं वाटतं इथे थांबायला. पवित्र असं जैन धर्मियांचं मंदिर आहे मित्रांनो या इथं त्या टुंकला. त्याला नेमिनाथ भगवान की पहिली टुंक अशा नावाने या पूर्ण स्थळाला ओळखलं जातं. या इथे भगवान नेमिनाथ आणि जैन धर्मियांचे पवित्र असे मंदिर आहेत. आणि वरच तुम्हाला जवळ रोपवेचा एंड जो स्टॉप आहे तो पण दिसत असेल आता व्हिडिओमध्ये. आमचे मित्र मागे थांबलेत, कोणतरी ओळखीचे भेटलेत, गाववाले भेटल्यावर पर राज्यामध्ये पर गावामध्ये आल्यावर जो आनंद होतो आपली माणसं भेटल्यावर तो वर्णन करू शकत नाही. आपली माणसं भेटले त्यांना, त्यामुळे थोडी चर्चा चालू आहे त्यांची इथे. आणि हे बघा मित्र, कोणत्या परिस्थितीत खालून वर दुकानाचा माल आणला जातो, त्यामुळे दुकानात माल घेताना इथे दराबद्दल बार्गेनिंग करू नका. हे जे आहे ते माल वाहतूक चालू आहे मित्रांनो. अशा प्रकारे माल इथे वर आणला जातो, त्यामुळं खूप इथे जे दर इथे जास्त जर कोणाला वाटत असेल तरी खूप त्यांनी तक्रार करू नका. पवित्र असं जैन धर्मियांचे मंदिर, त्या मंदिरांचा समूह इथे दिसतोय मला मित्रांनो. एवढ्या वरून खूप सुंदर दृश्य आहे मित्रांनो हे. आणि या इथे आता सध्या आपण 5000 पायऱ्यांच्या एकदम जवळ आलेलो आहे आणि रोपवेच्या एकदम जवळ आपण सध्या आलेलो आहे.
आपण रोपवेला हरवलेलो आहे म्हणा.
Chandrakant सरांच्या मते आपण रोपवेला हरलो असं त्यांचं मत आहे.
येस, जय गिरनारी.
काही वेळानं जय गिरनारी. खूप सुंदर अशी आपली यात्रा चालू आहे सध्या. पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा आलेले आहेत म्हणजे हे तिघं पण, म्हणजे सगळ्यात तुम्हाला कसं वाटतं पहिल्यांदा इथं आज गुरुशिखर पार करताय, गुरुशिखरावर आलाय तुम्ही?
खूप छान. महाराजांच्या आशीर्वादाने आम्ही व्यवस्थित म्हणजे व्यवस्थितरित्या आम्ही चाललेलो आहे.
पूर्ण केलो.
तुम्हाला अशी स्वतःला विश्वास होता की आपण करू शकतो किंवा करू?
हो, 100% महाराजांवर विश्वास ठेवून आम्ही सुरुवातच केली होती तशी.
महाराजांच्यामुळे होऊ शकते.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे Chandrakant सरांनी धाडस केलं आहे. याच्या अगोदर कधीच यांनी म्हणजे गिरनार आले नव्हते, पण महाराजांची कृपा आणि अचानक ठरलेली ट्रिप आहे त्यांची, कारण एका रात्रीत एकाचं तिकीट कॅन्सल झाल्यामुळे त्यांना एक दुसऱ्या तिकीटावर त्यांना आणले दुसऱ्याच्या नावावर.
कधीच नाही. होय होय हो.
पण त्यांची इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती की त्यांना हे गुरुशिखर सर होईल की नाही माहीत होतं, पण गुरुशिखर मी करणारच या इच्छेखातीर त्यांनी आज गुरुशिखरावर पाव ठेवले आणि जवळपास 5000 टप्पा, 5000 पायऱ्यांचा टप्पा त्यांनी थोड्या वेळात पूर्ण करतात. जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी.
गोमुखी गंगा मातेचं मंदिर, या मंदिरामध्ये आपण पहिल्यांदा आलो मित्रांनो, कारण याच्यावेळी आपण याच्या अगोदर जेवढ्या वेळा आलोय आपण या शिखरावर ते प्रत्येक वेळा आपण रात्रीच आलेलो आहे. आज पहिल्यांदा आपण दिवसा आल्यामुळे आज या मंदिरामध्ये आपल्याला जाण्याचं भाग्य लाभणार आहे. चला मित्रांनो, गोमुखी गंगा मातेचं दर्शन घेऊया. मित्रांनो, 5000 पायऱ्यांचा टप्पा पण पूर्ण केलेला आहे आणि आता आपण आलो आहोत अंबामाता मंदिर आणि समोर गर्दी बघू शकताय. कार्तिक पौर्णिमेमुळे अशा प्रकारची गर्दी झाली आहे, संपूर्ण रस्ता बंद करून थांबवलेला आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणात गर्दी झाली आहे कार्तिक पौर्णिमेमुळे अशा प्रकारची गर्दी झालेली आहे. हे अंबामाता मंदिर जे 5000 पायऱ्यांवर येतं तिथंच एवढी गर्दी आहे, अजून पुढं जायला रस्ताच नाही आहे, त्यामुळे ट्रॅफिक पूर्णपणे बंद केलेलं आहे.
जोपर्यंत तुम्हाला बोललो नाही तोपर्यंत तुम्ही येऊच शकत नाही.
जबरदस्त गर्दी आहे यावेळी. गर्दी.
ती जोडी गेली माहिती काय, ते गेट पर्यंत जाणार आहे म्हणजे बा ती मामा मामी आता गेला विचारत नाही, गेट पर्यंत जाणार आहे.
एवढी गर्दी बघितलंच नाही ना ते.
गुरु शिखर.
जबरदस्त गर्दी. कार्तिक पौर्णिमा, गुरुपरिक्रमा, गोरक्षनाथ गोरक्षनाथ महाराज प्रगट दिन, या तिन्ही संगमामुळे झालेली गर्दी बघू शकता मित्रांनो.
गोरखनाथ महाराज प्रगट दिन.
जबरदस्त गर्दी आहे, जबरदस्त. जे मी 4 वेळा जी गिरनार आलो त्याच्या ह्या 4 मध्ये पहिल्यांदा एवढी गर्दी आहे. गुरुशिखर जवळजवळ जसं येते तसं तसं पायाचं दुखणं कमी व्हायला लागले आपोआप.
चालतच लागणारच आहे.
जबरदस्त गर्दी, सिंगल लाईन चालू आहे पूर्ण. 5000 पायऱ्या सिंगल लाईन, शेवटच्या 5000 पायऱ्या सिंगल लाईन चालू आहेत, सिंगल लाईन.
जय गिरनारे, जय गिरनारे,
मित्रांनो, हे आलेलं आहे कमंडलू स्थान, जिथं धुनी प्रज्वलित होते दर सोमवारी.
ते बसत बसत जात होती बघा ती.
जय जय गिरनारी, जय गिरनारे, जय गिरनारे.
हा, जोरात जोरात. हे आहे कमंडलू स्थान मित्रांनो, जिथे दर सोमवारी धुनी प्रज्वलित होते.
चला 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 जरा चला फास्ट चला. लय उशीर झालाय,
आता वेळ झालेला आहे, आज आहे गुरुवार, त्यामुळे आपल्याला फक्त धुनीचं दर्शन आणि प्रसाद इतका मिळाला तरी भरपूर आहे.
चालत आलोय
सध्या आपण चाललेलो आहोत गुरुशिखरावर. गुरुशिखराचा शेवटचा टप्पा, अंतिम टप्पा आलेला आहे.
आणि आता जाताना काय वाटत नाही आपल्याला, त्यामुळे जाताना पण चालतच
प्रथम एवढ्या 4 वेळा मी आलो शिखराचं दर्शन केला गिरनारला, पण पहिल्यांदा एवढं शेवटच्या 5000 किलोमीटर 5000 पायऱ्यांसाठी सिंगल लाईन चालू आहे. सिंगल लाईन जवळपास 2.5 ते 3 तास झाले सिंगल लाईन चालू आहे. आणि आपण आता ह्या धुनीच्या कमानीमधून आत गेलो की आपण शिखराकडे प्रस्थान करणार आहोत. ही आहे धुनीची कमान, जिथून आपल्याला खाली धुनीकडे जाता येते. ही आहे धुनी मित्रांनो, खाली दिसते ती.
तिथंच बसणार आहे.
हां,
जय गिरनारे, जोर से बोलो, जोर से बोलो, जय गिरनारे.
जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, वर दिसते ते गुरुशिखर आहे, दिसते हे आहे गुरुशिखर. आणि या गुरुशिखराचा शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत, एकदम शेवटचा पण सर्वात उंच टप्पा आहे. आणि आता आपण ह्या खालून इथं आलेलो आहे. धुनीच्या या मार्गावरून आपण सध्या ह्या इथे जाणार आहोत. आता आपण काही क्षणामध्ये महाराजांचं दर्शन घेणार आहोत.
ઓલા ભાઈને જવા દે આગળ.
मित्रांनो, हा आहे गाभारा, इथे महाराजांची मनोरशा पादुका आहेत. इथेच आपण दर्शन घेऊन आता बाहेर पडलेलो आहोत. खूप म्हणजे खूप डोळ्यांना सुख देणारं क्षण आता बघितल्यात. मित्रांनो, हे आहे गोरक्षनाथ टुंक. आणि आज गोरक्षनाथ महाराजांचा प्रकट दिन असल्यामुळे आज भयानक म्हणजे भरपूर गर्दी होती. आणि हा आहे आता सध्याचा विहंगमय दृश्य.
दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आपण सध्या परतीचा प्रवास करतोय. भरपूर म्हणजे आज भरपूर वेळ लागला. आज प्रकट दिन गुरुवार, कार्तिक पौर्णिमा, हा त्रिवेणी संगम आल्यामुळे एवढा आज आपला वेळ गेलेला आहे. पण दर्शन खूप सुंदर झालेलं आहे. सूर्यास्ताची वेळ आलेली आहे, संध्याकाळी 6 वाजलेले आहेत. हे समोर जे आहे अंबाजी टुंक, अंबाजी माता मंदिर. आणि हे आपण आता आलो इथून गोरक्षनाथ टुंक म्हणजेच गोरक्षनाथ महाराजांचं मंदिर आहे. गिरनार पर्वत, त्या बाजूला सभोवतालचा परिसर मित्रांनो. मित्रांनो, अशा प्रकारे आपली गुरुशिखर बघण्याची, गुरुशिखर येऊन महाराजांचे दर्शन घ्यायची इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे मित्रांनो. माझे बघताय तुम्ही गुरुशिखराचं कळस दिसतोय थोडाफार.
શાંતિથી લઈ લો.